बक्षीस योजना जाहीर केली आहे, असंही त्यांनी सांगितलं आहे. वर्धा जिल्ह्याच्या सेवाग्राम इथं तीन दिवसीय बीज महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाला कालपासून सुरुवात झाली. पद्मश्री पुरस्कार विजेते सुभाष शर्मा यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. विषमुक्त शेतीचा संकल्प करून आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाला सेवाग्राम बीजोत्सव असं नाव देण्यात आलं आहे. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी लातूरचे डॉक्टर महादेव पाचेगावकर, गुजरातचे शेती अभ्यासक धीरेन सोनी, डॉक्टर उल्हास जाजू यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वातावरणातील बदल, सेंद्रिय शेती, कार्ब पाणी, डार्क झोन आणि पर्यावरणीय परिणामांपासून बचाव करण्यासाठी नैसर्गिक शेती पद्धतीचा अवलंब करावा लागेल, असं मत सुभाष शर्मा यांनी या महोत्सवात व्यक्त केलं.
आजचा बीज उत्सव जो आहे तर हा एक विचार आहे, म्हणजे विचाराला चालना द्यायची का चांगले विचार समाजात म्हणजे ग्राहकात आणि शेतकऱ्यात आल्याशिवाय प्रगती होणार नाही. तर मुख्यत्वे आज शेतकऱ्याची दुरावस्था आणि समाजाला मिळणारं विषारी अन्न या दोन्हीवर चिंतन आहे. तर हा एक चिंतन शिबिर आहे का शेतकऱ्याचं जीवनमान उंचावेल कसा आणि ग्राहकाला चांगलं मिळेल कसं. बीजोत्सवातून शेतकरी आणि ग्राहक यांचं ताळमेळ कसं जुळवता येईल, मग ही चळवळ जी आहे शेतकऱ्याच्या हिताची ग्राहकातून उभी झाली पाहिजे. ग्राहकांनी या चळवळीला वेग दिला पाहिजे. म्हणजे सरकार आणि ग्राहक आता एकत्रित येऊन शेतकऱ्याच्या हितासाठी एक शेतकरी फंड तयार केला पाहिजे आणि त्याच्यातून शेतकऱ्याला तीन उत्पादनं काढायला लावायचे, जे पर्यावरण जे क्लायमेट चेंजचा सोल्युशन असेल, मातीचं सोल्युशन असेल, पाण्याचं सोल्युशन असेल.
या सेवाग्राम बीज महोत्सवात एकूण तीस स्टॉल लावण्यात आले आहेत. यात छत्तीसगड, मध्य प्रदेश, तेलंगणा, हरियाणा, तामिळनाडू, महाराष्ट्र या प्रांतातील शेतकरी आपापली विविध पारंपरिक बियाणं आणि इतर पर्यावरणपूरक वस्तू घेऊन उपस्थित आहेत. हे प्रगतिशील शेतकरी आपल्या अनुभवाच्या आधारे इतर शेतकऱ्यांनाही मार्गदर्शन करत आहेत.
आतापर्यंत मी चंदीगड, दिल्ली, चेन्नई अशा बरेच ठिकाणी मी बीज उत्सवासाठी माझं बियाणं घेऊन जातो. मी स्वतः मूळचाच शेतकरी, हाडामासाचा शेतकरी आहे. मी मी माझ्याच वावरात उपज म्हणजे बियाण्याची उपज करत जातो. आणि हे माझं बियाणं असं आहे की एक वेळेस तुम्ही लागवड त्यांची लागवड केली का तुम्हाला बाजारात जायची गरज नाही. माझ्याकडे आता जर म्हणाल तुम्ही गव्हाचे प्रकार तीन आहे. सोनामोती गहू आहे, काळकुसरं गहू आहे, म्हणजे हे पारंपरिक बन्सी गहू आहे. ज्वारीचे प्रकार माझ्याकडे चार आहे. असे आतापर्यंत जवळपास माझ्याजवळ जर म्हणाल भाजीपाल्यापासून तर कडधान्यापर्यंत, ज्वारीपासून तर ग गव्हापर्यंत जवळपास दोनशे ते अडीचशे प्रकारचं बियाणं आहे.
या बीज महोत्सवात विविध प्रकारच्या पालेभाज्या, मिरच्यांचे विविध प्रकार, विविध प्रकारची वांगी तसंच कडधान्यांच्या बियाणांची दर्जेदार वाणं पाहायला मिळत आहेत. या बीज महोत्सवाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन या महोत्सवाचं आयोजन करणाऱ्या नई तालीम समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.